माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोफत दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू जो पीडीएस मार्फत आम्ही देत होतो, ते परवा मी आदेश काढला होता, त्याच्या वाटप पण आता फील्डवर सुरू झालेलं आहे. बरेच लोकांपर्यंत पोहोचला पण आहे तो. आणि घरांचे पंचनामाबद्दल एक प्रश्न होता, तो आता रात्री दहा वाजेपर्यंत माझे सगळे घरां ज्या घरमध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे ते सगळे घरांचे पंचनामे आज रात्री दहा वाजेपर्यंत संपतील आणि बुधवारीपर्यंत हे सगळे लोकांच्या अकाउंटमध्ये दहा दहा हजार रुपये शासन मार्फत ते जाणे सुरू होईल. दहा हजार रुपयाचे त्यांना मदत मिळेल, शासनची शासनच्या योजना आहे तो. त्यासाठी जे पंचनामे करायचे होते घरांचे नुकसानचे पंचनामे, तो आम्ही आज रात्री संपवणार. त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण सुरू करणार. आम्ही फील्ड यंत्रणाला स्पष्ट सूचना दिली आहे की जे त्यांचे बाकी साहित्य वाहून गेले आहे, मोटरी बोटरी जे पण असते त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेऊ आणि विशेष भाग म्हणून आम्ही प्रस्ताव शासनाला पाठवू ते मंजुरी मंजूर करण्यासाठी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.